आमदार प्रणिती शिंदे अधिवेशनात झाल्या आक्रमक सोलापूर महानगरपालिकेतील विविध संवर्गातील जवळपास तीनशे रोजंदारी कर्मचाऱ्यांना वेध कायम करण्याची मागणी आमदार प्रणिती शिंदे यांनी आज रोजी नागपूरच्या विधिमंडळ अधिवेशनात केली एम एस आर डी सीचे व्यवस्थापकीय संचालक अनिल गायकवाड यांचा पुत्र अश्वजित यांनी त्याची प्रेसी प्रिया सिंग हिला गाडी खाली चिरडून मारण्याचा प्रयत्न केला याविषयी प्रणिती शिंदे या आक्रमक झाल्या आणि त्यांनी कारवाईची मागणी केली हे त्यांना कायम करण्यासाठी सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन नगरविकास मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली पंचवीस जानेवारी दोन हजार बावीस ला बैठक झाली होती त्यानंतर महानगरपालिका सोलापूर यांनी शासनाला प्रस्ताव पण पाठवला होता पण त्यानंतर नगरविकास विभागाकडून विभागा यावर कोणतीही कारवाई झालेली दिसत नाहीये म्हणून मी आपल्याद्वारे शासनाला विनंती करू इच्छिते औचित्य औचित्याच्या मुद्द्याद्वारे की ह्यावर लवकरात लवकर लु, लवकर कारवाई होऊन हे जेवढे तीनशे जवळजवळ तीनशे कर्मचारी आहेत त्यांना कायम करण्यात यावं आणि अध्यक्ष महोदय इथे तिन्ही दिग्गज मंत्री असल्या कारण एक दुसरा एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडत आहे दोन दिवसाखाली महाराष्ट्र राज्यात मुंबईमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी अश्वजीत गायकवाड हे चे चे चिरंजीव पण आहेत पण मला मला एवढा मोठा आणि एवढं काय अध्यक्ष महोदय एका महिलेवर अत्याचार केला आणि त्या महिलेवर गाडी त्या ठिकाणी गाडी फरफटत नेलं आणि गाडीने तिला फरफटत नेलं त्यामुळे एसआयटी मध्ये दादा त्या महिले टी मध्ये तिची स्टेटमेंट घेण्यात आली नाही तीनशे सात अटेम्प टू मर्डर तिच्यावर तिने कंप्लेंट केलेली पण तो त्याची पण नोंद झाली नाही आणि त्या कारणामुळे राज्यामध्ये महिलेला फरफटत नेलं गाडी तिच्यावर मुद्दामून घेण्यात आली आणि फरफटत नेलं आणि अजूनही तिच्यावर अटेम्प्टू मर्डर नाही काल या व्यक्तीला तिला बेल द्या त्याला बेलवर सोडण्यात आलं महिलांवर जर आपल्या राज्यात असा अत्याचार होत असेल आपल्या पुरोगामी राज्यावर आणि असं जर तिची स्टेटमेंट पण आय टी मध्ये घेण्यात येत नसेल शासनाने हा दखल घ्यावी आणि त्यामुळे अध्यक्ष मोदय आता औचित्याचे मुद्दे सुरू आहेत अध्यक्ष महोदय अशा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कधी विचारता येत नाही मग आम्हाला एकदा अध्यक्ष महोदय हे रेकॉर्डवर